सुप्रभात आणि नमस्कार. भावशेखर, अगदी कालच्याच भावशेखरच्या भागामध्ये आपण सेन्सेक्स बद्दल चर्चा केली आणि बोलण्याच्या ओघामध्ये कालच्या व्हिडिओमध्ये मी असं म्हटलं की हो, मान्य मला की बीएसई सेन्सेक्स गेल्या आठवड्यामध्ये एक दिवस 1800 अंशांनी आणि एक दिवस 1000पेक्षा जास्त अंशांनी फिरला, पण म्हणून बीएसई सेन्सेक्समध्ये दिवसाची उलाढाल सुरू झाल्यापासून त्या त्या दिवसाची उलाढाल संपताना एके दिवशी 1800 आणि दुसऱ्या दिवशी 1000च्या आसपास ज्या वेळेला सेन्सेक्स त्या त्या अंशांनी खालती येत होता, त्याचा अर्थ असा नव्हे की त्या बीएसई सेन्सेक्समध्ये ज्या 30 कंपन्या आहेत त्या 30च्या 30 कंपन्या अशा 1800 किंवा 1000च्या प्रमाणात आल्या आहेत. खरं सांगायचं म्हणजे या 30 मधल्या काही कंपन्या त्या दोन्ही दिवशी अशा होत्या की त्यांचे भाव खालती आलेले नाहीत. एक तर ते भाव आहे त्या ठिकाणी स्थिर राहिले, 1-2 रुपये मागे पुढे, किंवा काही कंपन्यांचं तर ते भाव वाढलेही. आणि याचा अर्थ असा आहे की बीएसई सेन्सेक्स हे एक मोजमाप आहे, ते एकमेव मोजमाप नाही. शेअर्सची निवड या विषयावरती paid investment online training session घेत असताना मी अनेकदा म्हणतो की बीएसईचा सेन्सेक्स ही चर्चेची सुरुवात असू शकते, तो चर्चेचा निष्कर्ष किंवा निकष असू शकत नाही. हे केवळ शब्दांशी खेळणं नसतं. याचं कारण असं आहे की बाजार काय आहे, आपण असं म्हणतो की नाही की साधारणपणे पहा, आपल्याला कुठे बाहेर पडायचं असलं तर आपण सहज म्हणतो की गाड्या कशा आहेत, गाड्या कशा आहेत, त्याचा अर्थ विशिष्ट गाडी कशी आहे असं नाही. मग साधारण बाबा नेहमीसारख्याच लेट आहेत किंवा नेहमीसारख्याच आहेत. आता नेहमीसारख्याच म्हटलं ना, आपण सहज म्हणतो काही गाड्या वेळेवर येतील, काही गाड्या येणार नाहीत. आता एसी ट्रेन कधीही वेळेवर नसते हे इतकं आपण गृहीत धरलंय की ती चुकून वेळेवर आली तर अनेकांची चुकते. बीएसई सेन्सेक्स मधल्या कंपन्यांचंही तसंच असतं. आणि म्हणून आजचा भावशेखरचा विशेष विषय सेन्सेक्स मधल्या कंपन्या. बघा ना, सेन्सेक्स मध्ये 30 कंपन्या हे नक्की. सेन्सेक्स 1980च्या दशकामध्ये सुरू झाला, आज आपण 2024च्या ऑक्टोबरमध्ये बोलतोय. मग जेव्हा सेन्सेक्स सुरू झाला त्या सेन्सेक्स सुरू होतांच्या बीएसई सेन्सेक्स मधल्या 30 कंपन्या आणि आज ऑक्टोबर 2024 मधल्या बीएसई सेन्सेक्स मधल्या कंपन्या आहेत तशा राहिलेत का, याचं उत्तर नाही असं आहे. आपण भावशेखर आणि बाजार गप्पा आणि अगदी शेखर 64च्याही आधीच्या काही भागांमध्ये पाहिलंय की अगदी अलीकडे एनएसई निफ्टीमध्ये ट्रेंट आणि बीएलचा समावेश झाला, दोन कंपन्या बाहेर पडल्या. मग अशा वेळेला जेव्हा एखादी नवीन कंपनी आत येते किंवा एखादी कंपनी त्या निर्देशांकातनं बाहेर पडते, याचे त्या त्या कंपनीवरतीही परिणाम असतात. आज मी तसं कंपनी निहाय किंवा कंपनी विषयी किंवा स्पेसिफिक कंपनीचं उदाहरण घेऊन बोलणार नाहीये.
सहज मनामध्ये आलं की 1986 साली BSE सेन्सेक्समध्ये असलेल्या कंपन्या आणि आज ऑक्टोबर 2024 मध्ये BSE Sensex मधल्या असलेल्या कंपन्या याच्या जर यादीकडे लक्ष टाकलं तर ते केवळ बाजाराचं बदलतं स्वरूप तुम्हाला सांगतं असं नाही, तर एकंदरीतच आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेचंही बदलतं स्वरूप सांगतं, हे अत्यंत उघड आहे. म्हणजे अगदी परवा माझ्या कालच 6 ऑक्टोबरच्या माझ्या सेशनमध्ये बोलताना मी म्हटलं तसं की या 30 कंपन्यांमध्ये 8 कंपन्या अशा आहेत की ज्या 1986 सालीही BSE सेन्सेक्समध्ये होत्या आणि 2024 मध्येही BSE सेन्सेक्समध्ये आहेत. याचा अर्थ 1986 ते 2024 म्हणजे साधारणपणे गेली 37-38 वर्ष या कंपन्या आपला आपला आब राखून आहेत, कंपनी म्हणून आब राखून आहेत, त्या ज्या क्षेत्रात कार्यरत आहेत त्या क्षेत्रात त्या आपला आब राखून आहेत आणि ज्या क्षेत्रातल्या या कंपन्या आपल्या देशाच्या शेअर बाजारामध्ये आहेत तिथेही त्या आपला आब राखून आहेत. याचा सरळ अर्थ असा आहे की जो मनुष्य मध्यम ते दीर्घकालीन गुंतवणूक करतोय आणि त्याला ती नियमितपणाने करायची आहे, त्यानं कुठच्याही परिस्थितीमध्ये आपल्या खरेदीमध्ये प्रत्येक वेळच्या या 8 कंपन्यांमधल्या निदान एका कंपनीचा समावेश केला पाहिजे. खरं म्हणजे जर आठीच्या आठी कंपन्याच SIP पद्धतीनं घेत राहिलं तर काय वेगळ्या पद्धतीचं गणित होईल का, याचा मी मनामध्ये विचार करत होतो. अगदी मोकळेपणाने सांगतो, खरं सांगायचं म्हणजे आपण प्रत्येक नियम नवीन वर्ष सुरू होताना करतं. आत्ता आपण नवरात्र, दसरा, दिवाळी याच्या गडबडीमध्ये आहोत आणि तसं व्यापारी वर्ष दिवाळीपासून सुरू होतं. मग माझ्या मनामध्ये असं आलं की दसऱ्याच्या मुहूर्तावरती या विषयाला सुरुवात करावी का, की दर महिन्याला निदान या 8 कंपन्यांचा दरवेळेला एक शेअर घ्यायचा, असं 2-3 वर्ष करून तर बघू काय रेट ऑफ रिटर्न मिळतं. जर असा रेट ऑफ रिटर्न सेन्सेक्सच्या रेट ऑफ रिटर्न पेक्षा जास्त असेल तर एक वेगळीच शेअर्सच्या निवडीचा निकष आपल्या डोळ्यासमोर येतो का? असे अनेक निकष मी माझ्या शेअर्सची निवड या विषयांवरती बोलताना सांगत असतो. माझ्या गुंतवणूक पंचायतन, मार्केट मेकर्स, भारतीय अर्थकारण आणि अर्थानुभूती या चारही पुस्तकांमधल्या अनेक लेखांमध्ये ओझरत्या स्वरूपामध्ये याची चर्चा आहे. माझ्या ट्रेनिंग सेशनमध्ये साहजिकच याची विस्तृत चर्चा करता येते. मग सहज मनामध्ये आलं की या 8 कंपन्या कुठच्या ज्या 1986 साली ही सेन्सेक्समध्ये होत्या आणि आज ऑक्टोबर 2024 मध्ये आहेत. पहिली कंपनी आहे नेस्ले, दुसरी कंपनी आहे टाटा मोटर्स, तिसरी कंपनी आहे टाटा स्टील, चौथी कंपनी आहे HUL म्हणजे हिंदुस्तान युनिलिव्हर, पाचवी कंपनी आहे ITC, सहावी कंपनी आहे महिंद्र, सातवी कंपनी आहे लार्सन टुब्रो आणि आठवी कंपनी आहे रिलायन्स. तुमची हरकत नसेल तर ही नावं पुन्हा घेतो. Nestle, Tata Motors, Tata Steel, Hindustan Unilever, ITC, Mahindra, Larsen Toubro आणि रिलायन्स.
अगदीच मागे पुढे करायचं झालं तर यातल्या महिंद्राविषयी चर्चा करता येईल, पण ह्या बाकीच्या 7 कंपन्या ह्या खरोखरच आपल्या आपल्या कामगिरीवरती येतील की नाही? अगदी साधं उदाहरण सांगतो की ज्या वेळेला 1988 साली मी मुंबई शेअर बाजाराला लागलो, आपल्यापैकी अनेकांना कल्पना आहे की माझ्या घरामध्ये त्याच्या आधी कोणीही मुंबई शेअर बाजारात नोकरीही करत नव्हतं आणि शेअर्समध्ये गुंतवणूकही करत नव्हतं. मी 88 साली बॉम्बे स्टॉक एक्सचेंजला लागेस तोवर त्याच्या आधी मी पाहिलेलं सगळी शेअर सर्टिफिकेट ही खरं सांगायचं म्हणजे MCom आणि LLM करताना माझ्या अभ्यासाच्या पुस्तकात पाहिली होती. खरं लाईव्ह सर्टिफिकेट मी दोनदाच पाहिलं होतं, त्याच्याशी तसा माझा काही संबंध नव्हता. एक होतं माझ्या वडिलांचा ज्या एका सहकारी संस्थेमध्ये ब्लॉक होता, प्लॉट होता, आमचं घर बंगला ज्याच्यावरती बांधला त्या सोसायटीचं सर्टिफिकेट, आणि ब्लू स्टारमध्ये फायनान्समध्ये नोकरी करताना त्यावेळेला शेअर्स गहाण ठेवून काही प्रमाणामध्ये कर्ज घेता येत असे, त्या व्यवहारात ब्लू स्टारचे पाहिलेले शेअर्स, याच्या व्यतिरिक्त मी शेअर सर्टिफिकेट पाहिलं नव्हतं. आणि त्यावेळेला आमच्या मुंबई शेअर बाजारामध्ये बाकीच्या काही विशेष कामगार विषयक सुविधा नव्हत्या. आणि परंतु त्याच वेळेला मुंबई शेअर बाजारामधली नोकरी याला विशिष्ट वयोमर्यादाही नव्हती. आणि त्यावेळेला माझं तरुण वय, या क्षेत्रातलं नवखेपण, तरीही हे क्षेत्र जाणून घेण्याची उत्कंठा आणि उत्सुकता यामुळे जुने सभासद मेंबर ब्रोकर अनेकदा सांगत असत की शेखर, एक कर, दर महिन्याचा पगार झाला की लोको आणि स्टीलचा एक एक शेअर घेऊन ठेव. लोको म्हणजे आजची टाटा मोटर्स आणि स्टील म्हणजे आजचं टाटा स्टील. या दोन्ही कंपन्यांच्या इतिहासामध्ये आदल्यामधल्या काळामध्ये कधी जगवार घेतलं म्हणून, कधी कोरस घेतलं म्हणून, काही काही अनेक कारणांमुळे कधी टाटा मोटर्सला सिंगूर सोडावं लागलं म्हणून, कधी नानो पाहिजे तशी चालली नाही म्हणून, सुरुवातीच्या काळामध्ये इंडिकानं यश मिळवलं नाही म्हणून, असे काही तात्कालिक बदल जरूर झाले असतील, पण टाटा मोटर आणि टाटा स्टील आजही आपला आब राखून आहेत हे मान्य करावं लागेल. ज्या वेगानं आपल्या देशाचा अर्थकारण आता एका चांगल्या अर्थानं वरच्या पातळीवर जात आहे, तेव्हा लार्सन टुब्रोला पर्याय राहील अशी परिस्थिती आहे का? ITC आणि नेस्ले या केवळ ग्राहकोपयोगी आहेत अशा अर्थी आपल्या उपयोगाच्या कंपन्या तर आहेतच, पण त्या शेअर होल्डरलाही लाभदायक ठरतात हे नाकारता येईल का? जे अनेक श्रोते असे आहेत की जे गेले 20-25 वर्ष माझी भाषणं ऐकतायत, काही श्रोते असे आहेत, काही पार्टिसिपंट्स असे आहेत की गेले 5 ते 6 वर्ष दर महिन्याला किमान दोनदा तरी ते माझा ट्रेनिंग सेशन अटेंड करतात. ते सगळेजण मला माहिती आहे की मी नेहमी गमतीने म्हणतो की ITC हा माझ्या प्रेयसीसारखा आहे, मिळाली तरी माझी आणि नाही मिळाली तरी माझी. अशी जी कंपनी आहे, मग या 8 कंपन्या, मग नेस्ले असेल, टाटा मोटर असेल, टाटा स्टील असेल, हिंदुस्तान युनिलिव्हर असेल, ITC असेल, महिंद्रा असेल, लार्सन टुब्रो असेल, रिलायन्स असेल, याचं महत्व नाकारता येत नाही का? नाकारता येईल का? ते येत नाही. आणि म्हणून आजचा भावशेखरचा विषय सेन्सेक्स मधल्या कंपन्या.
याचा का विचार करावा लागतो की काळाच्या ओघामध्ये काही कंपन्या अस्तित्वातच राहिलेल्या नाहीत किंवा निदान त्यांचा पहिला चार्म राहत नाही आणि काही वेळेला त्या क्षेत्राला मधल्या काळातच दिवस चांगले नसतात आणि त्यामुळे एखादी कंपनी आपला इतका जो फ्लेवर असतो ती गमवून बसते की नंतर त्या क्षेत्राला चांगले दिवस आले तरी त्या चांगल्या दिवसाचा ती फायदा उठवू शकत नाही. याचं अत्यंत उत्कृष्ट उदाहरण म्हणजे ग्रेट ईस्टर्न शिपिंग. 1986 साली BSE सेन्सेक्सला जेव्हा सुरुवात झाली तेव्हा पहिल्याच सगळ्यात कुठच्या कंपनीचं नाव या सेन्सेक्समध्ये घेतलं गेलं होतं ते ग्रेट ईस्टर्न शिपिंग आहे. मध्ये काही काळ त्याला आता तर ती कंपनी अशी लिस्ट आहे, त्याचं ट्रेडिंग होतं हे सुद्धा कित्येकांना माहिती नसेल कारण ती चर्चेतच राहिलेली नाही. परंतु आज मितीला त्याच्याकडे बघताना गंमत वाटते की डिफेन्सच्या दृष्टीने असेल, छाबारसारखं बंदर आपल्याकडे 10 वर्षाच्या मॅनेजमेंटसाठी आलं म्हणून असेल, एका वेगळ्या अर्थाने भारतीय शिपिंग उद्योग वेगळ्या पद्धतीने आहे. मग आपण कोचिन शिपयार्डची चर्चा करतो, आपण GRSE ची चर्चा करतो, पण आपण आता ग्रेट ईस्टर्न शिपिंगची चर्चा करत नाही. हे गणित लक्षात घेऊ. अगदी गोवा शिपयार्ड ही कंपनी लिस्टेड होईल का याचाही विचार करतो. त्यामुळे सहज म्हटलं की 1986 साली सेन्सेक्समध्ये कुठच्या कंपन्या होत्या? मुकुंद. आता बजाजच्या चर्चा करताना आपण मुकुंदची चर्चा केली आहे भावशेखरच्या आधीच्या भागामध्ये, पण आता मुकुंद हे पहिलं ग्लॅमर टिकवून नाही. प्रीमियर ही तर बंदच झाली. हिंडाल्को आणि एकंदरीतच आदित्य बिर्ला हे गणितच आता बदलत आहे. म्हणजे 88 साली जसं मी म्हणलं की त्यावेळेला मला ब्रोकर सांगत असत एक लोको आणि एक स्टील घे, त्यावेळेला बिर्ला कंपन्यांचा विचार करत असत. आदित्य बिर्लाचा त्यावेळेला हिंडाल्को हा शेअर त्याच्यामध्ये होता. आता तो घ्यायचा की नाही याचा विचार करावा लागेल. आता तो तसाही सेन्सेक्समध्ये नाही. ISCL होतं, सेंचुरी टेक्स्टाईल होतं, भारत फोर्ज होतं. आता भारत फोर्ज सेन्सेक्समध्ये नाही, पण डिफेन्समुळे भारत फोर्ज जोरात आलाय. परंतु आता भारत फोर्ज त्या कल्याणी कुटुंबाच्या वादविवादामुळे जास्त चर्चेत आहे. पायको होतं, ग्रासिमचा शेअर मधल्या काळामध्ये, आता ग्रासिम पुन्हा सेन्सेक्समध्ये नाही. ग्रासिम आता घेतलाच कोणी तर जे माझ्यासारखे 60-65च्या पुढचे आहेत आणि मला वाटतं आमची शेवटची पिढी असेल की जी टेलरकडे जाऊन कपडे शिवून घेते. कारण ग्रासिमचा शेअर घ्यायचं महत्वाचं कारण हे होतं की ते अॅन्युअल रिपोर्ट बरोबर 10%, 15%, 20% असं डिस्काउंट कुपन देत असत आणि त्यावेळेला ग्वालियरच्या आणि ग्रासिमच्या शोरूममध्ये जाऊन कापड विकत घेणं हा सेरेमनी होता. आता तो सेरेमनीही राहिला नाही आणि ग्रासिमही तेवढी जोरात राहिली नाही. इंडियन रेऑनचंही तसंच गणित होतं. सियाट टायर हा विषय आता कोणाच्या डोक्यात नसतो. टाटा पॉवर त्यावेळेला सेन्सेक्समध्ये होता, आता नाहीये, पण टाटा पॉवर आजही मात्र जरूर घेण्याजोगा शेअर आहे का याचा विचार करावा लागतो. टाटा पॉवर, सिमेन्स, लार्सन टुब्रो, थर्मॅक्स हे एका वेगळ्या अर्थी आली आहेत, पण यातला कुणीही आता BSE सेन्सेक्सचा भाव नाही. व्होल्टास, प्रीमियर, GE shipping याही गोष्टींचा विचार करावा लागतो.
ACC, Cummins, built, Bombay dyeing, GSIL, Indian organic आणि हिंदुस्तान मोटर्स हे 86 साली आधीचे 8 जे आज राहिले आहेत त्याच्या व्यतिरिक्तचे 22 शेअर आहेत जे 86 साली सेन्सेक्समध्ये होते पण आता नाही. मग आता असे शेअर पाहू की जे 2024 साली आहेत पण 86 साली नव्हते. JSW steel, Bajaj finance आणि बजाज फिन्सर्व या दोन्ही कंपन्यांची चर्चा बजाज हाऊसिंग फायनान्सच्या IPOच्या निमित्तानं या माझ्या भावशेखरच्या व्हिडिओमध्ये आपण केली आहे. Maruti Suzuki, State Bank of India, IndusInd, Asian Paints, Tech Mahindra. म्हणजे बघा, पहिल्या महिंद्राची जागा महिंद्रा महिंद्राच्या ऐवजी आता टेक महिंद्रानं घेतली आहे. आत्ताच्या टेक महिंद्रामध्ये सत्यमचाही भाग आहे एवढं लक्षात ठेवावं लागतं. Airtel, Adani Ports, HCL, Titan, UltraTech cement, ICICI bank, Axis bank, Infosys, TCS, Sun Pharma, Power Grid Corporation, HDFC bank, NTPC आणि कोटक महिंद्रा बँक या अशा 22 कंपन्या आहेत ज्या 86 साली नव्हत्या पण 2024 साली आहेत. बघा हा विचार केवळ सेन्सेक्सचं कंपोजिशन बदललं म्हणून नाही, हे आपल्या बाजाराचं आणि अर्थव्यवस्थेचं बदलतं स्वरूप सांगतं. त्यातनं निवडीचे अनेक निकष आणि कंपन्या आपल्या डोळ्यासमोर येतात. म्हणून आजचा कृतीशील अशा अर्थानं भावशेखरचा भाग आणि त्याचा विषय सेन्सेक्स मधल्या कंपन्या. मनपूर्वक धन्यवाद. भाव शेखर.